नमस्कार. SHADJ-PANCHAM या यूट्यूब चॅनलवरच्या गाण्यांचा बटवा या सेगमेंटमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज श्रावण पौर्णिमा म्हणजेच नारळी पौर्णिमा. आजचा दिवस कोळी बांधवांसाठी महत्त्वाचा. ह्याच दिवशी समस्त कोळी बांधव सोन्याचा नारळ समुद्राला अर्पण करतात आणि आपल्या होड्या समुद्रात पुन्हा सोडतात. या नारळी पौर्णिमेला समर्पित हे गीत.
पुनवेचा चंद्रमा आलावरी आलावरी, चांदाची किरणे दर्यावरी. पुनवेचा चंद्रमा आलावरी आलावरी, चांदाची किरणे दर्यावरी. नारळ वाहू प्रार्थना करू, शांत हो दर्या राजा कृपा करी. पुनवेचा चंद्रमा आलावरी आलावरी, चांदाची किरणे दर्यावरी. किती रे उधाण धडकी भरे उरात, कशी वलव नौका तुझ्यावरी. मावऱ्या विना बाजार सुनापरी सुनापरी, शांत हो दर्या राजा कृपा करी. पुनवेचा चंद्रमा आलावरी आलावरी, चांदाची किरणे दर्यावरी. नारळांची पेरणी तुझ्या उदरी, माडाच बन होई किनाऱ्यावरी. तुझ माझ देण घेण वरचे वरी वरचे वरी, शांत हो दर्या राजा कृपा करी. पुनवेचा चंद्रमा आलावरी आलावरी, चांदाची किरणे दर्यावरी. नारळ वाहू प्रार्थना करू, शांत हो दर्या राजा कृपा करी. पुनवेचा चंद्रमा आलावरी आलावरी, चांदाची किरणे दर्यावरी. शांत हो दर्या राजा कृपा करी. चांदाची किरणे दर्यावरी, शांत हो दर्या राजा कृपा करी.
तुम्हा सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. SHADJ-PANCHAM या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बेल आयकॉन हिट करा.
धन्यवाद.